हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळे? आज गणपती बाप्पा बर्थडे. आज गणपती बाप्पा पण उठणार आहे आणि आशू दीदीचा बर्थडे पण आहे. आणि काय काय मजा करतो बघा.
चला आता आशुदीला विश करायला जाऊ आपण. चल, तू तिला विश नाही केलं. अश्मित चाललाय आशुदीला विश करायला. उठली का ती? आशू दीदी उठली का? उठली? विश कर दीदीला.
Happy birthday.
Happy birthday दिदा. पा दे ना दिदाला, तिचा बर्थडे ना आज. या सिया, ए सिया, सिया दीदीने रात्री विश केलं होतं. ये ना, दीदीला बर्थडेला विश कर ना. मग तू रात्री केलं, पण आता परत कर. पा पण दे दिदाला, पा दे.
Welcome.
<laughs> आंघोळी वगैरे करून बसले आता टीव्ही बघत. बड्डे गर्ल तयार होऊन बसली. आता मोदक करायचे छान छान. बाप्पाचं विसर्जन आहे आज. काय? Hi friends. <laughs> दादू काय करतोय बेटा? टीव्ही बघतोय. टीव्ही मध्ये गेम सुरू आहे स्वयंचा. चला, मोदक बनवायचे ना आज आपल्याला. कोणाकोणाला खायचे? सगळ्यांना खायचे. बटाट्याचे पराठे खायचे बबड्यांना. आशू दीदीचा आवडीचा आयटम आहे आज.
आज आशुदीचा बर्थडे, आमच्या दीदीचा बर्थडे.
आमच्या लाडक्या दीदीचा बर्थडे आज.
आज आमच्या आपली दीदीचा बर्थडे. बर्थडे गर्लचा बर्थडे आज.
गरम असेल बेटा.
सोडते ना बटाटे. मी बटाटे सोडते ना तू.
गरम आहे. दीदी करते ना, तिला करू द्या. तुम्हाला चटका लागेल दादा, दीदी.
लागणार ना गं.
तुम्ही ऐका.
मम्मी, मी मोठी, मला नाही लागत.
नाही येत तुम्हाला.
मम्मी, मला लागत नाही.
मी मोदक करायला चालली आहे.
तुम्ही ना एक काम करा, टीव्ही बघा. एकदम चांगला ऑप्शन देते.
दीदी, सिया.
सिया, ऐक ना माझं सिया.
सगळे चिकटून गेले बटाटे.
काय नाही काय.
ए, त्यांना सुट्टी.
स्किप कर रे दादा.
अकाउंटला टाकते.
आता उभं कर.
हा.
बंद कर. बघा, आशू बनवते मोदक. हे पहा. ही मध्ये मध्ये त्रास देते पाहिजे. बघा, आशू मोदक बनवते. सिया, तुझा मोदक कुठे बनवलेला दाखव, कसा बनवला सियाचा मोदक.
नको घेऊ, सगळे केस आहेत मला.
येत आहे ते पाय आता.
बघा, आशू बनवते आज मोदक तिच्या हाताने. छान हे सुंदर मोदक बनवले बघा तिने. हा मोदक सियाने बनवला आहे. बघा, सियाचा मोदक किती सुंदर असा मोदक केलाय माझ्या दीदीने. अगं सिया, तू वरती का बरं चढली माय? गंगा, वरती का बरं चढली तू? सिया, उतर ना तू खाली. हा, तुझा मोदक कोण खाणार आहे? चल, उतर खाली ये. चल लवकर. बघ, मस्त बनवले मोदक, सुंदर एकदम. बऱ्यापैकी मोदक झाले आता. बघ. काय करतायत पाय दोघं? काय करताय?
सायकल घेत होतो.
का बरं?
घाण झाली. मी घाण केली होती ना.
आणि पाणी कुठून आणताय तुम्ही?
एसी आणते ना कधी कधी.
बस ना आता, आता पाणी पाणी नका खेळू, बस झालं आता.
खेळत नाही आम्ही.
चला, आरती करायची आता बाप्पाचे. मोदक झाले बघा. मी तेच म्हटलं, केव्हाच आवाज येत नाही तुमचा, काय उद्योग करताय बघू म्हटलं.
उद्योग कशाला करू आम्ही? सायकल शिकतो आम्ही.
असं का?
बघ कशी केली सायकल.
शहाणी.
मम्मी, ते बघ कशी केली.
एकदम छान, सुंदर. चला आता, चला.
नाही.
आरतीची तयारी करतोय. हे बघा दोघं. लांब बस ना माऊ, थोडस मागे सरक ना. दादा, तू पण मागे सरक, सरक मागे. करता वार्ता विघ्नाची नूर असो ना. करता वार्ता विघ्नाची नूर. पप्पा आले त्यांचे तर पा कसे चाललंय गप्पा. सिया, काय करते तू इकडे?
बसली बघा. सिया काय करते असं? काय करते? सोप्यावर जागा नाही का बसायला? सोप्यावर जागा नाही बसायला? भाऊ नुसता मोबाईल खेळतोय. मस्ती. घे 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 ना परत घे. दे ग, दे ग, दे दे. पकड पकड पकडा दादा, पकडा पकड. अरे ची तयारी झाली आता. ए कुठे आहे का सिया स्वयं कुठे आहेत? बाहेर गेले. बाप्पाला निरोप द्यायचा आता. आता चाललोय आम्ही मंडळाकडे. सिया स्वयं आ बैस ना. ते बघ आता ट्रॅक्टर मध्ये गणपती बाप्पा जाणार आहे ना. आता बाप्पाला नेतोय आम्ही.
बाप्पाच्या हातात काय घातले तुम्ही? हे काय बाप्पाच्या?
ए दादाला आवाज देतो सिया.
बाप्पाच्या
बाप दादाला आवाज दे. आणि चप्पला बाहेर काढ ना बेटा. बोलतो त्याला. चल पकड ना, सियाला पकडायचंय ना. मंडळाचा गणपती. याला पण ते दोघं सोबतच खेळते. बघ ना, दोघच जण खेळत आहे ते, कोणाशीच काही घेणं.
कसे बसले बाई, गणपती बघायला आले. सिया. एवढं नाटक, एवढं नाटक.
काही सांगा तिथं उभं राहा, पोरांना लक्ष द्या.
हा.
डोळ्या बिळ्यात द्यायला.
हा, लवकर या. ए सिया, बाजूला हो बेटा. गुलाल गुलाल खेळायला मजा येते.
टाक गुलाल, टाक गुलाल, ए, गुलाल दे रे.
जा ग. स्वयं, ए स्वयं, ए इकडे उभी राहा. आश्लेषा, तिघ जण इकडे बघा. त्याला पण घे, पुढे घे ना. हा. ए स्वयं, टाटा. केवढे ओरडताय बे पोरं.
काय झालं होतं त्याला? बरं नाही वाटत होतं त्याला.